आज आम्ही आलोय पावभाजी खायला. इकडे आहेत निलिमा मॅडम आणि इकडे आमच्या रसवंती मॅडम आल्यात. आता कोण काय खाणार आहे?
पावभाजी.
आम्ही फक्त पावभाजी खाण्यासाठी आलोय स्पेशली आणि आम्ही डबे आणलेत तरी सुद्धा आम्ही पावभाजी खातोय. आता हे जे आहे ते पत्र्या मारुतीचा आहे ना तो गणपती इथला? हा, पत्र्या मारुतीच्या समोरच्या एक्झॅक्ट लेनमध्ये हे हॉटेल आहे. जर तुम्ही पुण्यात राहत असाल तर इथे या पावभाजी खायला, खूप छान टेस्ट आहे. आता मेन्यू बघूयात आपण. इथला मेन्यू कार्ड आहे, एकदम क्लीन, नीट आणि हायजेनिक आहे प्लेस. हे बघा, हे आहे ज्यूस, मिल्कशेक्स आणि रिझनेबल रेट्स आहेत. म्हणजे कोल्ड्रिंक्समध्ये सगळे ड्रिंक्स अवेलेबल आहेत. आणि आपण पावभाजीचं पण बघूया. हे बघा पावभाजीचा मेन्यू. त्यानंतर पुलावसुद्धा अवेलेबल आहे यांच्याकडे. टेस्ट खूप छान आहे. त्यानंतर यांचं सँडविच पण खूप छान आहे टेस्टला. पावभाजी आलेली आहे आणि निलिमा मॅडमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. <laughs> खूप भूक लागली आहे त्यांना. तुम्ही चालू करा मॅडम. आणि रसवंती मॅडमला पण आलेली आहे इथे. आम्ही तिघांनी पण पावभाजीच मागितली आहे, कारण की इथला पावभाजी खूप छान आहे टेस्टला, आमच्या रसवंती मॅडमच्या म्हणण्यानुसार फक्त. <laughs> मी पहिल्यांदाच टेस्ट करते इथली पावभाजी, बट बघूयात खाऊन. रसवंती मॅडम आता आपल्याला सांगतील कसा आहे टेस्ट आपल्या पावभाजीचा.
एक नंबर, खूप छान.
<laughs> आम्हाला सगळ्यांना पण आवडलेला आहे, तुम्ही पण नक्की या. आणि आता आम्ही आमचं जेवण एन्जॉय करतो. Bye bye.